सैन्य दलात भरती होऊन देशसेवा करण्याची अनेकांची स्वप्न असतात, पण हे स्वप्न प्रत्येकाचंच पूर्ण होत नाही. सैनिक सीमेवर जीवाची बाजी लावून देशाचं संरक्षण करतात, पण हा सैनिक जेव्हा देशसेवा करून पुन्हा एकदा घरी परततो तेव्हा प्रत्येकाचं ऊर अभिमानानं भरून येतं. असाच क्षण नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील संगमवाडी या गावी पाहायला मिळाला. सोळा वर्ष देशाचं रक्षण करून भारतीय सैन्य दलातून सेवानिवृत्त होऊन हवालदार आदिनाथ घुगे सुखरूप घरी पोहोचले. देशसेवा करून गावी पोहोचल्यावर जवानाच्या स्वागताला संपूर्ण गावच नव्हे तर पंचक्रोशीतील नातेवाईकांनीही मोठ्या संख्येने हजेरी लावली.